शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? आता या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव रिंगणामध्ये आहेत. आपल्यासोबत एक बाबा खोडदचे बाबा आहेत. बाबांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले, अनेक निवडणुका पाहिल्या. बाबांना या सगळ्या गोष्टींची जाण आहे. सगळ्या नेत्यांबद्दलचे सातबारे बाबांना माहिती आहे. आता खासदार कोण हवा, लोकसभेला कोणाची हवा?
आजच्या दृष्टीनं, लोकमताच्या दृष्टीनं कोल्ह्याची हवा चांगली आहे आणि कोल्हे लोकांना हवा असं वाटते. त्यातले त्यात वळसे पाटलांनी बाबांना सोडलं.
पवारसाहेबांना.
हा, अजित पवारांनी बाबांना सोडलं आणि गाय वासराच्या चित्रापासून बाबांच्या मागे आहेत.
पवारसाहेबांच्या.
पवार साहेबांच्या. तेव्हा आम्हाला गॅरंटी आहे, जोपर्यंत बाबा आहेत तोपर्यंत आम्ही बाबांच्या मागं आहेत आणि आमचा नेता बाबांच्या सांगण्यावरून नक्की निवडून येईल अशी आम्हाला ग्वाही आहे. मग
शिवाजीराव आढळराव आता पुन्हा रिंगणामध्ये आहेत. काय चित्र पाहायला मिळेल?
आहे ना. मग कालच्या बारीला कुठे गेलता तो?
कालच्या बारीला म्हणजे?
कालच्या इलेक्शनच्या टायमाला.
कालच्या म्हणजे मागच्या?
मागच्या.
ते मागच्या निवडणूक पडले.
पडले का पडले?
तर शेवटी मतदार आहे, मतदारांनी त्यांना घरी बसवलं.
मतदारांवर नाही, वक्त्यांनी कामाची कॅपॅसिटी दाखवावं लागते.
मग म्हणजे आढळरावांनी 15 वर्ष कामं केली नाही?
नाही केली. आमचं आमचं खोडद नाही पाहिलं त्यांनी.
बाबा, कॅमेरा चालू आहे. आढळरावांनी खोडद पाहिलं नाही?
हा.
अहो, तुमच्या खोडदमध्ये सभा झाल्या होत्या बाबा, मी स्वतः साक्षीदार आहे.
सभा झाल्या ठीक आहे.
अच्छा, म्हणजे फक्त सभेला आले, इतर वेळेला आलेच नाही.
आलेच ना आणि लोकांना फक्त ग्वाही दिली, फक्त ग्वाही दिली आणि परत परत तिकडं.
याच्या अगोदरचा हा रस्ता कोणी केला?
हा रस्ता आम्ही केलाय.
गावकऱ्यांनी वर्गणी काढून?
वर्गणी नाही, मंडळ स्थापन केलं.
अच्छा, वर्ग मंडळ स्थापन करून पैसे कुठून आणले?
पैसे गव्हर्नमेंटनी दिले.
अच्छा.
पण 3 बाऱ्या याचे टेंडर झालेले. तो पांगरीचा राजाराम पाटील आहे ना, त्यांनी 3 बाऱ्या टेंडरचे पैसे सोडून दिलेत.
हो, माहिती आहे.
आणि मी उपाध्यक्ष होऊन या रस्त्याचे एक मंडळ रजिस्टर करून, मुंबईचं एक मंडळ, खोडचं एक मंडळ असं स्थापन करून आम्ही हा रस्ता श्रमदानी केला पहिल्या स्टोटला.
तुमचं अभिनंदन.
आणि नसन तर तुम्हाला कुठे कोणत्या शेतकऱ्याचा
नाही, ठीक आहे, असेल, काय हरकत नाही. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी 5 वर्षामध्ये आपल्या खोडद गावासाठी किती रुपयाचा निधी दिला?
खोडद गावासाठी जवळजवळ 50-50 कोटीच्या घरात आलाय.
विद्यमान खासदारांनी खोडद गावासाठी 50-50 कोटी रुपये दिले.
मग कामच चाललेत ना तेवढी.
कुठलं काम चालू आहे?
रोडचं काम चालले, नाल्यांचे पूल चाललेत.
नाही, आता हा जो रस्ता खोडदचा चालू आहे हा खासदार कोल्हेंनी मंजूर केला.
आता तो वर मंजूर कोणी केलं हे आम्हाला माहिती नाही, पण आज कोल्ह्यांनी त्याला चालना दिली, एवढं आम्हाला.
म्हणजे या रस्त्याच्या कामाला चालना विद्यमान खासदार कोल्हे यांनी दिली.
हा हा कोल्ह्यांनी दिली.
आता या रस्त्याला आपल्याला एक भुयारी रस्ता करायचा होता.
हा,
मागे खोडदच्या पुढे म्हणजे बायपासला तिथं रस्त्याची गरज होती, भुयारी मार्ग, तोही विषय मार्गी लागलेला आहे.
भुयारी मार्ग तो विषय मार्ग लागला तर तिथलं जे पुलाचं काम होतं ना, ते पूल व्हायला पाहिजे होता, तो त्या वाडीच्या रस्त्याला टाकला हिवरे मार्गाला.
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे, जो आपला बायपास आहे तिथं अनेकदा अपघात होतात.
हां हां
आपला अप्रोच रोड जो आहे नारायणगावला जाणारा, त्या ठिकाणी अपघात होतात. मग तिथं भुयारी मार्ग, अंडरग्राऊंड मार्ग, त्याचं भूमिपूजन खासदार साहेबांनी केलं मागच्या महिन्यामध्ये.
करायचा. हां, कोल्हे होतं ना, कोल्हे.
हा कोल्हे साहेबांनीच केलं.
हां, कोल्हे साहेबांनी केलं. आणि या बाकीच्या लोकांनी त्याला स्टे आणला होता.
कोणी स्टे आणला होता?
जे नारायणगावचा सरपंच हॉटेल चालू आहे बाई ना त्याचं, या हिशोबाने तो आढळला. आता
ही माहिती ऐकू का पुरावा?
पुरावा असल्याशिवाय मग आम्ही बोलता येतं का हो?
नाही बाबा, कसं आहे, आता निवडणुकीच्या काळामध्ये एखादा आरोप चुकीचा व्हायला नको. आम्ही आढळरावांचे हस्तक नाही, कोल्हेंचे विरोधक नाही, परंतु चर्चा खरी व्हावी.
कोल्ह्यांच्या विरोध हॉटेल चालण्याकरता नारायणगावच्या सरपंचांनी वरपर्यंत वशिले लावले दिल्लीपर्यंत, तो बोगदा कॅन्सल व्हायला.
हो, आता त्याचं भूमिपूजन झालं,
भूमिपूजन झालं, आता काम होणार, होईल आता.
काम चालू कधी होणार? निवडणूक झाली हो.
निवडणुकीला होतं का तात्पुरतं निवडणुकीच्या अगोदर दाखवतं, काय सांगतायत.
विद्यमान खासदार कोल्हे साहेब आपल्या गावामध्ये या परिसरामध्ये किती वेळा आले?
2-3 वेळा आलते.
2-3 वेळा आले. कुठल्या कुठल्या कार्यक्रमांना काय?
इथं या भूमिपूजनला आलते.
इथे भूमिपूजन, तिकडे भूमिपूजन झालं.
इथं भूमिपूजन रस्त्याच्या बेनके साहेबाबरोबर इथं भूमिपूजन झालं आणि तिकडे भूमिपूजन झाले.
अच्छा, रस्त्याच्या कार्यक्रमाला ते आमदार साहेब ते सगळे होते, बेनके साहेबांचे सगळे. अच्छा अच्छा,
आणि अधूनमधून त्यांच्या तुंगा आहेत,
अधूनमधून येत असतात.
हा, पण
एकंदरीत तुम्ही विद्यमान खासदार कोल्हेंच्या कामावर खुश?
खुश आहे. आणि आम्ही बाबांचेच माणसं आहेत, आम्ही पवार साहेबांचे.
पवार साहेबांचे. आता पवार साहेबांना आपला पुतण्या सांभाळता आला नाही, पुतण्या सोडून गेला. पुतण्याचं असं म्हणणं होतं, किती दिवस मी पालख्या व्हायच्या, मला निर्णय घ्यायचा अधिकार कधी देणार का नाही?
आता त्याला द्यायचं त्याचं त्यांनी ठरवायला पाहिजे ना.
कोणी?
अजित पवारांनी.
अजित पवार.
पण पवार साहेबांनी सपोर्ट दिला पाहिजे ना.
तो कसं सपोर्ट देईन? अजितची बायकोही खासदार पाहिजे, पोर काय पाहिजे.
आता पवार साहेब खासदार, त्यांची मुलगी खासदार.
कामामुळे आहे ती.
अच्छा, म्हणजे पवार साहेब कामाचा माणूस, अजित पवार बिनकामाचा माणूस.
बिनकामाचं नाही, स्वार्थ साधू.
काय स्वार्थ साधला?
त्याला खासदार बनवलं ना.
कोणाला?
पवारला का नाही? पवार फक्त
अहो, अजित पवारांना, अजित पवार आता उपमुख्यमंत्री आहेत, ते भाजपसोबत अगोदर गेले, पहाटे शपथ घेतली, त्यावेळेस पवार साहेबांचाच पाठिंबा होता.
त्या टायमाला पवार साहेबांना आज का सोडलं?
मग हाच प्रश्न माझा आहे की पवार साहेब जर आतून याच्या अगोदर भाजपला सपोर्ट करतायत तर काय चाललंय? म्हणजे ह्या काका पुतण्याची भांडणं आज महाराष्ट्रभर बेतली ना.
आम्हाला भोगावं लागलेत ना यांचे.
काकाचं बरोबर की पुतण्याचं बरोबर
आज तसं काहीच सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
आज काका पुतण्या फक्त भुजबळाचे रूपरेषा पाहून नाटकं चालले आहेत.
आता बाबा मला एक सांगा, जर मी एवढे तुम्हाला खोल प्रश्न विचारले नसते किंवा तुम्हाला खोल मी प्रत्युत्तर केलं नसतं तर तुमचं म्हणणं लोकांमध्ये गैरसमजमधून गेलं असतं की बाबा स्वतः मंत्री बायकोला खासदार करायला निघाले. पण पवार साहेबांचं तसंच आहे, अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिले, केंद्रात राहिले, सुप्रिया सुळे अनेक वर्ष खासदार पण राहिल्यात, आता पुन्हा सुप्रियाताईच पाहिजे.
तसं नाही त्यांचं म्हणणं.
मग काय, मग उमेदवार बदलला का नाही?
त्यांचं बदलायला काय, आता यांच्या नाटकांमुळे त्यांना माणूस नको कोणी
म्हणजे सुप्रियाताईशिवाय माणूसच नाही.
आहे माणूस, पण सुप्रिया आता कुठल्या वार्डात कुठल्या लिंकला आहे हा विचार करायला पाहिजे ना आपल्या.
आता केंद्रामध्ये नरेंद्र मोदी 10 वर्ष पंतप्रधान आहेत, शेतकऱ्यांबद्दल संदर्भात ते जे काही कामं करतायत, तुम्ही एक शेतकरी म्हणून समाधानी आहेत का?
आम्ही आज मुख्यमंत्री याच्यावर दर थोडं नाराजी.
कोणावर?
आमचा कांदा सडायला गेला लावला का नाही लावला?
निर्यात थांबवली,
निर्यात थांबवली का नाही थांबवली?
थांबवली ना, बरोबर.
आम्ही आमच्या पदरचं बोलतोय कसं सांगत.
नाही, जे खरं ते खरंच.
मग आम्हाला काय करायचे? आज गरीब दुबळ्यांची कामं झाली पाहिजे, लोकांचं भलं झालं पाहिजे.
मोदींचे कुठले निर्णय बरोबर आणि कुठले निर्णय चूक?
आता हे राजकारणामध्ये वयस्कर आम्हाला काय लागून घेतात
बाबा तुमच्या एवढं तर माफ करा मला, तुम्ही माझ्या आजोबासारखे आहेत, मी तो शब्द वापरणं बनेल योग्य नाही, पण तुमच्या एवढा तरबेज, हुशार, चाणाक्ष माणूस खोडदमध्ये दुसरा कोणी नाही. खडानखडा तुम्हाला माहिती आहे.
आज ठीक आहे, पण आम्ही बाबा सांगतील तसंच ऐकतो आत्तापर्यंत.
म्हणजे पवार साहेब सांगतील तसं, एखादी गोष्ट चुकीची असली तरी पवार साहेबांनी सांगितलं खरं,
गप राहायचं आपलं, बाकीचं काय काय गपच राहायचं, पवार साहेबाच्या विरुद्ध जायचं नाही.
आपली मतं मांडायची नाही.
पवार साहेबांनी उद्या भाजपला पाठिंबा दिला?
देऊ शकत नाही.
अच्छा, देऊ शकत नाही.
स्वतः शरद पवार देऊ शकत नाही, हे आम्हाला गॅरंटी.
म्हणजे राजकारणामध्ये पवार साहेब म्हणजे तुम्हाला विचारल्याशिवाय काही निर्णय बदलणार नाही.
आम्हाला विचार नाही, आम्ही एवढे विचारणे इतके मोठे नाहीत. फक्त समाज जाईन ना त्या दिशेने निघणं गरजेचं.
ज्यावेळेस मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस पवार साहेबांनी या राज्याच्या सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी केली होती, तसं जाहीर पण केलं होतं.
ठीक आहे ना, ते अंतस्थ काय सांगता येतं कोणाला.
तेव्हा भाजपला बाहेरून पाठिंबा, आता पुतण्या तिकडे गेला तर नाराजी.
अहो, भाजप कुठं होतं? आपल्या महाराष्ट्रात भाजप होतं का पहिले?
आत्ता वाढलं,
मला काय म्हणजे आता वाढलं.
10 वर्षात वाढलं.
त्या काळामध्ये शिवसेना आघाडीवर निघाली का नव्हती?
खरं आहे ना,
मग ते पवार साहेबांनी शिवसेनेला जवळ केलं का नव्हतं केलं?
प्रश्नच नाही.
आम्ही आमच्या पदर जवळ.
वसंतदादांनी प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये शिवसेना जास्त वाढवली.
हा, वसंत वाढत बरोबर आहे, ठीक आहे.
आता खोडदगावचा कल काय असेल? एक शेवटचा प्रश्न, खोडदगावचा कल आढळरावांच्या बाजूने जास्त असेल का कोल्हेंच्या बाजूने असेल?
आजच्या दृष्टीनं कोल्हेच्या बाजूनं कल आहे असा निश्चितपणा आहे.
आपल्यासोबत एक ज्येष्ठ बाबा होते. बाबांनी त्यांची मतं प्रामाणिकपणे मांडलेली आहेत. त्यांना वाटलं ते बोलले. आता बाबा बोलले तसंच घडेल किंवा मी एखादा मुद्दा मांडला तसंच घडेल असं नाही. हल्लीचे मतदार हुशार झालेले आहेत. मतदारांना कळतं कोण कामाचा, कोण बिनकामाचा, कोण मतदारसंघात फिरतो, कोण प्रश्न सोडवत नाही किंवा कोण कशा पद्धतीनं काम करतो, हे प्रत्येक मतदाराचं ठरलेलं आहे. शेतकऱ्यांसंदर्भामध्ये केंद्र सरकारची भूमिका चुकीची राहिलेली आहे. शेतकरी नाराज आहे. जर भविष्यकाळामध्ये या केंद्र सरकारने शेतकऱ्यांसंदर्भात काही धोरणात्मक बदल केला नाही तर शेतकऱ्यांची नाराजी अशीच कायमस्वरूपी राहू शकते. मोदींनी मागच्या वेळेस निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना काय काय शब्द दिले होते हे सगळ्यांना माहिती आहे. कांद्याचे प्रश्न मार्गी लावू, महागाई कमी करू, अनेक मुद्दे त्यांनी सांगितले होते. ठीक आहे, निवडणुकीमध्ये काही मुद्दे सांगायचे असतात, परंतु प्रश्न जर निकाली लागला नाही तर मतदार चाणाक्ष असतात. निवडणुकीच्या वेळीच बरोबर कार्यक्रम करतायत. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे. आम्ही त्यांच्या कामावर खुश आहोत. त्यांनी या रस्त्याची कामं केली, बोगद्याचं काम केलं असं बाबा म्हणतायत. अर्थात ते काम कोणी मंजूर केलं, काय केलं हा भाग वेगळा असेल आणि कोल्हे साहेबांनी केलं असेल तर याचं श्रेय कोल्हे साहेबांना द्यायला हवंच. बाबा, तुम्ही तुमची मतं परखडपणे मांडली, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.